गेल्या दोन दिवसांपासून केंद्रीय गृहमंत्री amit shah maharashtra दौऱ्यावर होते. अमित शहांच्या दौऱ्याचं निमित्त लालबागच्या राजाच्या दर्शनाचं असलं तरी राज्यात विधानसभा निवडणुका होणार असल्यामुळं या भेटीला वेगळं महत्त्व असल्याचं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र दौऱ्यावर असताना अमित शहांनी महायुतीच्या नेत्यांच्या भेटी घेतल्या आणि जागा वाटपावर चर्चा केल्याच्या बातम्या आहेत. पण महायुतीच्या नेत्यांच्या या भेटीगाठीत अमित शहांनी भाजप नेत्यांबरोबर एक स्वतंत्र बैठक घेतली असल्याचं कळतंय. या स्वतंत्र बैठकीत भाजपच्या नेत्यांनी महायुतीत किमान पंचवीस जागांवर फ्रेंडली फाईट व्हावी अशी विनंती अमित शहांना केल्याचं वृत्त द हिंदू या इंग्रजी वर्तमानपत्रानं दिलंय. महायुतीत ज्या जागांवर वाद निर्माण होऊ शकतात अशा जागांवर फ्रेंडली फाईट व्हावी असं भाजप नेत्यांचं म्हणणं असल्याचं या बातमीमध्ये म्हटलंय. यात अजित पवार गटाबरोबर पंचवीस जागांवर फ्रेंडली फाईट करण्याचं भाजप नेत्यांचं धोरण असल्याचं सांगण्यात येत आहे. पण अजित पवारांनी मैत्रीपूर्ण लढतीचा दावा फेटाळलाय आणि या सगळ्या गोष्टी थापा असल्याचं सांगितलंय. पण आगामी विधानसभेत भाजप आणि अजित पवार गट यांच्यात मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात ही शक्यता नाकारता येण्यासारखी नाही असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. त्यात काही दिवसांपूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपमध्ये तब्बल चोवीस नेते अस्वस्थ असून त्यापैकी चार पाच जण पक्ष सोडण्याच्या विचारात आहेत. अजित पवार महायुतीत आल्यानं ही स्थिती उद्भवली आहे. अजितदादांच्या उमेदवाराला टक्कर देतील असे हे नेते आहेत, पण जागा वाटपात त्यांना भाजपकडून संधी मिळू शकत नाही असं वक्तव्य बावनकुळे यांनी केलं होतं. त्यानंतर आता पंचवीस जागांवर फ्रेंडली फाईटसाठी भाजप नेते तयार असल्याची बातमी आल्यानं या चर्चांनी जोर धरलाय. पण भाजप अजित पवार गटाबरोबर कुठल्या पंचवीस जागांवर फ्रेंडली फाईट करू शकतं, तिकडचे नेते नेमके कोण आहेत पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. Ajit Pawar गट आणि भाजपमध्ये फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी पहिली जागा म्हणजे इंदापूर विधानसभेची. इंदापूर विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे दत्तामामा भरणे. दत्तामामा भरणेंना अजित पवार गटाकडून इंदापूरचं तिकीट निश्चित मानलं जात आहे. दत्तामामा भरणेंच्या विरोधात इथं भाजपचे हर्षवर्धन पाटील तयारी करतायत. हर्षवर्धन पाटलांना तिकीट न मिळाल्यास ते तुतारी हातात घेऊ शकतात असं म्हटलं जात आहे. माजी मंत्री असणाऱ्या, सहकार क्षेत्रावर होल्ड असणाऱ्या हर्षवर्धन पाटलांना शरद पवार गटात जाण्यापासून रोखण्यासाठी भाजप इंदापूरच्या जागेवर मैत्रीपूर्ण लढत करू शकतं अशी चर्चा आहे. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी दुसरी जागा म्हणजे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाची. वडगाव शेरीचे आमदार आहेत अजित पवार गटाचे सुनील टिंगरे, तर टिंगरेंच्या विरोधात तयारी करतायत भाजपचे जगदीश मुळीक. दोन हजार चौदा साली जगदीश मुळीक वडगाव शेरीचे आमदार म्हणून निवडून आले होते. दोन हजार एकोणीस साली त्यांचा सुनील टिंगरेंकडून पराभव झाला. त्यामुळे वडगाव शेरीमधून पुन्हा लढण्यासाठी जगदीश मुळीक इच्छुक आहेत. लोकसभेलाही त्यांच्याऐवजी मुरलीधर मोहोळ यांना तिकीट देताना त्यांना आमदारकीचा शब्द देण्यात आला होता अशी चर्चा झाली. त्यामुळे त्यांनी विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. जगदीश मुळीक यांना तिकीट न मिळाल्यास भाजपचा मतदार अजित पवार गटाला मतदान करणार नाही, टिंगरे यांचं काम करणार नाही अशी थेट नाराजी भाजप कार्यकर्त्यांनी पंकजा मुंडे यांच्यासमोर व्यक्त केली होती. त्यामुळे नाराजी टाळण्यासाठी वडगाव शेरीमध्ये अजित पवार गट आणि भाजपमध्ये फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी शक्यता आहे. भाजप आणि अजित पवार गटात फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी तिसरी जागा म्हणजे मावळ विधानसभा.
अजित पवार गटाचे सुनील शेळके मावळचे विद्यमान आमदार आहेत. सुनील शेळकेंच्या विरोधात इथून भाजपचे दोन टर्म आमदार असणारे बाळा भेगडे तयारी करतायत. संघाचा गड समजल्या जाणाऱ्या मावळ विधानसभेत भेगडे कोणत्याही परिस्थितीत लढण्यास तयार आहेत. त्यामुळे अजित पवार गटाचा उमेदवार इथून उभा राहिल्यास भाजप सुनील शेळकेंना मदत करणार नसल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे मतं थेट महाविकास आघाडीला जाण्यापेक्षा महायुतीकडे राहावीत यासाठी मावळ विधानसभेत फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी चर्चा आहे. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी चौथी जागा म्हणजे पुसद विधानसभेची. पुसदचे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे इंद्रनील नाईक. मागील विधानसभा निवडणुकीत पुसदमध्ये राष्ट्रवादीचे इंद्रनील नाईक विरुद्ध भाजपचे निलय नाईक अशी लढत झाली होती. त्यात भाजपच्या निलय नाईकांचा नऊ हजार सातशे एक मतांनी पराभव झाला होता. यावेळी पुन्हा एकदा निलय नाईक भाजपकडून लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे नाईक घराण्याचा गड असणारा पुसद विधानसभा आपल्या हातातून जाऊ नये म्हणून भाजप आणि राष्ट्रवादीत इथं फ्रेंडली फाईट होऊ शकते. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी पाचवी जागा म्हणजे अकोले विधानसभा. अजित पवार गटाचे किरण लहामटे हे अकोले विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत. इथून भाजपचे वैभव पिचड तयारी करतायत आणि त्यांनी इथून लढण्याची इच्छा सुद्धा व्यक्त केली आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेतील पराभवानंतर वैभव पिचड यांना भाजपमध्ये कुठलंच महत्त्वाचं पद मिळालं नाही. अशात त्यांना विधानसभेची उमेदवारी मिळाली नाही तर ते शरद पवार गटात प्रवेश करू शकतात. साहजिकच नगरमध्ये पिचड कुटुंब सोबत नसल्याचा फटका भाजपला बसू शकतो. त्यामुळं भाजप वैभव पिचड यांचा शरद पवार गटात प्रवेश रोखण्यासाठी अकोलेमधून अजित पवार गट आणि भाजपमध्ये मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी सहावी जागा म्हणजे अमळनेर विधानसभा. अजित पवार गटाचे अनिल पाटील हे अमळनेरचे विद्यमान आमदार आहेत. इथून भाजपचे शिरीष चौधरी सुद्धा तयारी करतायत. दोन हजार चौदा साली शिरीष चौधरी अमळनेरमधून आमदार झाले होते आणि मागील विधानसभेत त्यांचा आठ हजार पाचशे मतांनी पराभव झाला होता. यावेळी ते पुन्हा एकदा अमळनेर विधानसभेची तयारी करतायत. जर तिकीट मिळालं नाही तर शिरीष चौधरी शरद पवार गटात जातील अशा सुद्धा चर्चा आहेत. त्यामुळंच हे नुकसान टाळण्यासाठी भाजप अमळनेरमध्ये अजित पवार गटासोबत मैत्रीपूर्ण लढत करू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येते. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी सातवी जागा म्हणजे अहेरी विधानसभा. अजित पवार गटाचे धर्मराव बाबा अत्राम अहेरीचे विद्यमान आमदार आहेत. त्यांना अहेरीतून पुन्हा एकदा तिकीट मिळेल अशी शक्यता आहे. धर्मराव बाबा अत्राम यांच्या विरोधात भाजपचे अंबरीशराव अत्राम तयारी करतायत. दोन हजार चौदा साली अंबरीशराव अत्राम भाजपकडून पहिल्यांदा आमदार झाले होते आणि मागील विधानसभेत त्यांचा धर्मराव बाबा अत्राम यांच्याकडून पराभव झाला होता. अशात आपल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी अंबरीशराव इथून तयारी करतायत. त्यात धर्मराव बाबा अत्राम यांची कन्या शरद पवार गटाकडून निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे या दोन जणांमध्ये होणारं विभाजन आपल्या पथ्यावर पाडून घ्यायचं असेल तर भाजप इथं फ्रेंडली फाईट करू शकतं. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी आठवी जागा म्हणजे उदगीर विधानसभा. उदगीर विधानसभा भाजपचा बालेकिल्ला राहिलाय. तर इथले विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे संजय बनसोडे. त्यामुळं भाजपनं उदगीर लढण्यासाठी चंग बांधल्याचं म्हटलं जातंय. उदगीरमधून भाजपचे विश्वजित गायकवाड आणि दिलीप गायकवाड तयारी करतायत.
अशावेळी भाजपचा बालेकिल्ला असलेला उदगीर विधानसभा पक्षाला गमावणं परवडणारं नाही. त्यामुळे भाजप इथं अजित पवार गटाविरोधात फ्रेंडली फाईट देऊ शकते. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी नववी जागा म्हणजे अहमदपूर विधानसभा. अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील अहमदपूरचे विद्यमान आमदार आहेत. बाबासाहेब पाटलांविरोधात इथून भाजपचे दिलीप देशमुख तयारी करतायत. दिलीप देशमुख अहमदपूरचे प्रभावी नेते आहेत आणि त्यांचा स्वतंत्र असा गटही आहे. दोन हजार एकोणीसला त्यांनी अपक्ष उभं राहून पन्नास हजारांपेक्षा जास्त मतं मिळवली होती. त्यामुळे यावेळीही त्यांनी अहमदपूरमधून लढण्याची तयारी केली आहे. त्यामुळे मराठवाड्यातील महत्त्वाची असणारी अहमदपूर विधानसभा पदरात पाडून घेण्यासाठी भाजप अहमदपूर विधानसभेत मैत्रीपूर्ण लढत करू शकतो. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी दहावी जागा म्हणजे गोंदिया जिल्ह्यातली अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघ. अर्जुनी मोरगावचे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे मनोहर चंद्रिकापुरे. मनोहर चंद्रिकापुरेंना अजित पवार गटाकडून तिकीट निश्चित मानलं जात आहे. मनोहर चंद्रिकापुरे यांच्या विरोधात तयारी करतायत भाजपचे माजी आमदार राजकुमार बडोले. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली भाजपकडून अर्जुनी मोरगावमधून राजकुमार बडोले निवडून आले होते आणि देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये त्यांनी सामाजिक न्याय मंत्रिपद भूषवलं होतं. अशावेळी भंडारा गोंदियाची जागा हातून निसटल्यावर बडोले यांच्यासारखा महत्त्वाचा नेताही गमावणं भाजपला परवडणार नाहीये. त्यामुळं अर्जुनी मोरगावमध्ये भाजप फ्रेंडली फाईट घडवून आणू शकतो. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी अकरावी जागा म्हणजे कोपरगाव विधानसभा. कोपरगाव विधानसभेत अजित पवार गटाचे आशुतोष काळे विद्यमान आमदार आहेत आणि इथून भाजपचे विवेक कोल्हे विधानसभा लढण्यास इच्छुक आहेत. भाजपच्या विवेक कोल्हेंना तिकीट न मिळाल्यास ते तुतारी हातात घेऊ शकतात असं बोललं जात आहे. त्यामुळं विवेक कोल्हे शरद पवार गटात गेल्यास पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं घराणं गमावणं भाजपला महागात पडू शकतं. त्यामुळं विवेक कोल्हेंना भाजपमध्ये थांबवण्यासाठी भाजप कोपरगावमध्ये मैत्रीपूर्ण लढत घडवून आणू शकतो. भाजप आणि अजित पवार गटात फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी बारावी जागा म्हणजे माजलगाव विधानसभा. माजलगावचे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे प्रकाश सोळुंके, तर इथून भाजपकडून तयारी करतायत रमेश आडसकर. आडसकर पंकजा मुंडे गटाचे नेते म्हणून ओळखले जातात. मागील पाच वर्षांपासून ते माजलगाव विधानसभेची तयारी करतायत. म्हणून मुंडे गटाला मान देण्यासाठी भाजप रमेश आडसकरांना निवडणुकीच्या मैदानात उतरवू शकतो. असं झाल्यास माजलगाव विधानसभेत अजित पवार गट आणि भाजपमध्ये मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. महायुतीतल्या या दोन्ही पक्षांमध्ये फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी तेरावी जागा म्हणजे आष्टी विधानसभा. आष्टी विधानसभेत भाजपकडून सुरेश धस तयारी करतायत, तर इथले विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे. सुरेश धस मूळचे राष्ट्रवादीचे, पण त्यांनी दोन हजार सतराला भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश केल्यावर त्यांना विधान परिषद देण्यात आली, पण यावर्षी त्यांचा विधान परिषदेचा कार्यकाळ समाप्त झालाय. त्यामुळे सुरेश धस आष्टी विधानसभा लढण्यास इच्छुक आहेत. त्यांना आष्टीमधून लढण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिल्याचं बोललं जातं.
अशा वेळी सुरेश धस यांना दिलेला शब्द पाळण्यासाठी भाजप आष्टीमध्ये मैत्रीपूर्ण लढत घडवून आणू शकतो. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी चौदावी जागा म्हणजे वाई विधानसभेची. अजित पवार गटाचे मकरंद पाटील हे वाई विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधात भाजपचे मदन भोसले तयारी करतायत. मदन भोसलेंना भाजपकडून तिकीट न मिळाल्यास ते तुतारी हातात घेऊ शकतात. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील मदन भोसलेंना पक्षप्रवेशासंबंधी भेटल्याच्या बातम्या आहेत. अशावेळी पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाचा नेता शरद पवार गटात जाऊ देण्याऐवजी भाजप वाईमध्ये मैत्रीपूर्ण लढत घडवून आणू शकतो. अजित पवार गट आणि भाजपमध्ये फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी पंधरावी जागा म्हणजे कर्जत जामखेड विधानसभा. कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार आहेत शरद पवार गटाचे रोहित पवार. पण इथून स्वतः अजित पवार किंवा त्यांचा मुलगा पार्थ पवार घड्याळ चिन्हावर उभे राहू शकतात. भाजपचे राम शिंदे पण इथून विधानसभा लढण्यास इच्छुक आहेत. अशावेळी कर्जत जामखेडची जागा अजित पवारांना गेल्यास भाजप परंपरागत असणारी कर्जत जामखेडची जागा स्वबळावर लढवू शकतो. त्यामुळं इथं सुद्धा भाजपची मैत्रीपूर्ण लढत अजित पवार गटाबरोबर होऊ शकते. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी सोळावी जागा म्हणजे मुरबाड विधानसभेची. मुरबाड विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे किसन कथोरे. किसन कथोरे मूळचे राष्ट्रवादीचे, पण दोन हजार चौदाला त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळं मुरबाड विधानसभा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. इथून अजित पवार गटाचे प्रमोद हिंदूराव तयारी करतायत. मागील विधानसभा पण प्रमोद हिंदूराव यांनी राष्ट्रवादीकडून लढली होती, पण त्यांचा त्यात पराभव झाला होता. यावेळी पुन्हा एकदा प्रमोद हिंदूराव मुरबाड विधानसभा लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे अजित पवार गट आणि भाजप यांची मुरबाड विधानसभेत मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते अशी सतरावी जागा म्हणजे शिरूर विधानसभेची. शिरूर विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत शरद पवार गटाचे अशोक पवार. इथून अजित पवार गटाचे दादा पाटील फराटे आणि शांताराम कटके विधानसभा लढण्यास इच्छुक आहेत. तर भाजपकडून प्रदीप कंद निवडणूक लढवू इच्छितात. प्रदीप कंद शिरूरमधून भाजपचे सगळ्यात प्रभावी उमेदवार म्हणून ओळखले जातात. कंद शरद पवार गटाविरोधात प्रभावी उमेदवार होऊ शकतात असं बोललं जात आहे, पण ही जागा अजित पवार गटाला जाऊ शकते. त्यामुळं भाजप इथून प्रदीप कंद यांना उतरवून महायुतीत मैत्रीपूर्ण लढत घडवून आणू शकतो. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी अठरावी जागा म्हणजे भोसरी विधानसभा. भोसरी विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे महेश लांडगे. इथून अजित पवार गटाचे विलास लांडे सुद्धा विधानसभा लढण्यास इच्छुक आहेत. विलास लांडे यांनी जागा सुटली नाही, तिकीट मिळालं नाही तर शरद पवार गटात जाण्याची चाचपणी केल्याच्या बातम्या आहेत. आधीच अजित गव्हाणे यांच्यासारखे महत्त्वाचे नेते अजित पवारांना सोडून गेल्यामुळं विलास लांडे यांना गमावणं अजित पवार गटाला परवडणार नाही. त्यामुळं अजित पवार गट इथं भाजपसोबत मैत्रीपूर्ण लढत करू शकतो असं बोललं जात आहे. भाजप आणि अजित पवार गटात मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते अशी एकोणीसावी जागा म्हणजे चिंचवड विधानसभा. चिंचवड विधानसभेच्या विद्यमान आमदार आहेत भाजपच्या अश्विनी जगताप. भाजप चिंचवडमधून जगताप परिवारात अश्विनी जगताप किंवा शंकर जगताप यांना तिकीट देऊ शकतो. तर अजित पवार गटाकडून इथं नाना काटे तयारी करतायत. नाना काटेंचा गट चिंचवड विधानसभेत प्रभावी आहे आणि ते अजित पवारांचे निकटवर्तीयही समजले जातात. नाना काटेंनी दोन हजार तेवीसची चिंचवडची पोटनिवडणूक सुद्धा लढली होती.
त्यामुळं भाजप विरोधात पुन्हा लढण्यास नाना काटे तयार आहेत. ते तुतारी सुद्धा हातात घेऊ शकतात असं बोललं जात आहे. अशा वेळी नाना काटेंना आपल्या बाजूला ठेवण्यासाठी अजित पवार मैत्रीपूर्ण लढतीचा आग्रह धरू शकतात अशी चर्चा आहे. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी विसावी जागा म्हणजे दौंड विधानसभा. दौंडचे विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे राहुल कुल, तर त्यांच्या विरोधात तयारी करतायत अजित पवार गटाचे रमेश थोरात. मागील विधानसभा निवडणुकीत रमेश थोरात यांचा राहुल कुल यांच्याकडून अवघ्या सातशे सेहेचाळीस मतांनी पराभव झाला होता. या पराभवाचा वचपा काढण्यासाठी रमेश थोरात तयारी करत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे रमेश थोरातांना अजित पवार गट इथून विधानसभेच्या मैदानात उतरवू शकतो. यामुळे रमेश थोरात हाती तुतारी घेणार नाहीत आणि बारामती लोकसभेचा विचार करता इथली ताकदही महत्त्वपूर्ण ठरेल. त्यामुळे विधानसभा आणि आगामी लोकसभा निवडणुकांचा विचार करता इथं फ्रेंडली फाईट होऊ शकते. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी एकविसावी जागा म्हणजे खडकवासला विधानसभा. खडकवासला विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे भीमराव तपकीर. मागील सलग तीन टर्म आमदार असणारे भीमराव तपकीर यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असल्यामुळं इथून अजित पवार गट लढण्यास इच्छुक आहे. अजित पवार गटाच्या रुपाली पाटील चाकणकर आणि दिलीप बराटे खडकवासल्यामधून लढण्यास इच्छुक आहेत. पण भाजपचा बालेकिल्ला असलेला खडकवासला मतदारसंघ भाजप सोडण्यास तयार नाही. त्यामुळे या मतदारसंघात आपली ताकद आजमावण्यासाठी आणि बारामती सिक्युअर करण्यासाठी अजित पवार गट आणि भाजप इथं मैत्रीपूर्ण लढत घडवून आणू शकतात. भाजप आणि अजित पवार गटात फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी बावीसावी जागा म्हणजे जुन्नर विधानसभा. जुन्नर विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे अतुल बेनके. अतुल बेनके तुतारी सुद्धा हातात घेऊ शकतात. त्यांनी शरद पवारांची भेटही घेतली होती. पण अजित पवार गट स्वतंत्रपणे लढल्यास इथली लढाई अजित पवार गट विरुद्ध भाजप अशी होऊ शकते. कारण जुन्नर विधानसभेतून भाजपच्या आशा बुचके या सुद्धा तयारी करतायत. आशा बुचके यांनी अजित पवार गटाच्या जनसंवाद यात्रेचा जुन्नरमध्ये विरोध सुद्धा केला होता. अशावेळी माघार घेण्याऐवजी भाजप इथून अजित पवार गटाबरोबर मैत्रीपूर्ण लढत घडवून आणू शकतो. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी तेविसावी जागा म्हणजे येवला विधानसभा. येवला विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे छगन भुजबळ. त्यांच्या विरोधात इथून प्रभावी उमेदवार आहेत भाजपच्या अमृता पवार. अमृता पवार या नाशिकचे माजी खासदार वसंतराव पवार यांच्या कन्या आहेत आणि येवला विधानसभेची त्या तयारी सुद्धा करतायत. भुजबळ यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी शरद पवारांची भेट सुद्धा घेतली होती. अशा वेळी अमृता पवार शरद पवार गटात गेल्यास भाजपला मोठा धक्का मानला जातो. त्यामुळं एका बाजूला भुजबळांना आव्हान देत मराठा मतदारांना मेसेज देण्यासाठी आणि आपली ताकद असलेली जागा न सोडण्यासाठी येवल्यामधून अजित पवार गट आणि भाजप यांच्यात मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. पण छगन भुजबळांची जागा भाजपनं सोडली नाही तर ते वादाचं कारणही ठरू शकतं. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी चोवीसावी जागा म्हणजे गंगापूर विधानसभा. गंगापूर विधानसभेचे आमदार आहेत भाजपचे प्रशांत बंब.
तर प्रशांत बंब यांच्या विरोधात तयारी करतायत अजित पवार गटाचे सतीश चव्हाण. मागील पाच वर्षांपासून सतीश चव्हाण यांना अजित पवारांनी प्रशांत बंब यांच्या विरोधात बळ दिलंय. सतीश चव्हाण यांनी विधानसभेच्या तयारीसाठी मागील पाच वर्ष विधानसभा मतदारसंघ पिंजून काढलाय. त्यामुळे अजित पवार गट सतीश चव्हाण यांना इथून कुठल्याही परिस्थितीत उतरवू शकतो. तसं झाल्यास आगामी विधानसभा निवडणुकीत गंगापूरमध्ये भाजप विरुद्ध अजित पवार गट अशी मैत्रीपूर्ण लढत बघायला मिळू शकते. फ्रेंडली फाईट होऊ शकते अशी पंचवीसावी आणि शेवटची जागा म्हणजे शेवगाव पाथर्डी विधानसभा. शेवगाव पाथर्डी विधानसभेच्या विद्यमान आमदार आहेत मोनिका राजळे. राजळे यांच्या विरोधात तयारी करतायत अजित पवार गटाचे चंद्रशेखर घुले. सध्या शेवगावमध्ये या दोन्ही नेत्यांमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगलाय. अशात नगर जिल्ह्यात निलेश लंके शरद पवार गटात गेल्यानं आपली कमी झालेली ताकद वाढवण्यासाठी अजित पवार चंद्रशेखर घुलेंना शेवगाव पाथर्डीमधून तिकीट देऊ शकतात आणि असं झाल्यास इथं भाजप आणि अजित पवार गटात मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. तर या होत्या विधानसभेच्या पंचवीस जागा जिथं अजित पवार आणि भाजपमध्ये मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. यातल्या बऱ्याच जागांवर या दोन्ही पक्षांना आपल्या नेत्यांना शरद पवार गटात जाण्यापासून रोखायचंय, तर बऱ्याच ठिकाणी इच्छुकांना नाराज करून मागच्या पाच वर्षात कमावलेली ताकद गमवायची नाहीये. तुम्हाला काय वाटतं, भाजप आणि अजित पवार गटात मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते का? आणि जर ती झालीच तर ती कुठल्या मतदारसंघात होऊ शकते? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.